हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण एकदम चमचमीत अशी बीटरूटची भाजीची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही कधी बीटरूटची भाजी ट्राय केली आहे का? केली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा किंवा तुम्ही कशा पद्धतीने बीटरूटची भाजी करता हे पण मला कमेंट करून सांगा. तर बीटरूटसाठी लागणारे सर्व तयार आपण करून घेणार आहे. सुरुवातीला आपण 2 बीट घेणार आहे, ते बॉईल करणार आहेत. आपण ज्याप्रमाणे बटाटा कसा बॉईल करतो कुकरमध्ये भातावर किंवा वरणाच्या भांड्यावर ठेवून, तशा पद्धतीने आपण बिना पाण्याचंच बीट बॉईल करून घेणार आहे. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये छान बीट बॉईल्ड होतो किंवा तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये बीटरूट टाकून त्यामध्ये पाणी आणि मीठ टाकून उकळलं तरीही चालते. साल अलगद निघतात त्याचे साल आपला बटाटा असा काढून घ्यायचे आहे. त्याला आपल्या आवडीप्रमाणे शेपप्रमाणे कट करायचा आहे किंवा तुम्ही त्याला खिसूनही घेऊ शकता. बीटरूटच्या भाजीसाठी लागणारे सर्व तयार आपण करून घेणार आहे. बघा आता आपण फोडणी घालूया. त्यासाठी आपण एका पॅनमध्ये घेणार आहे आवश्यक तेवढं तेल घ्यायचं आहे. याला तेल पण खूप कमी लागते बघा. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकायचं आहे, छान तडतडू द्यायचं आहे, मस्त सुगंध सुटू द्यायचा आहे. आणि त्यामध्ये टाकणार आहे आपण मोठ्या मोठ्या शेपमध्ये कट केलेला कांदा. या कांदा जर शेप मोठा केला आहे कासाठी, कारण की ते टेस्टला खूप छान लागते आणि दिसायला पण खूप छान दिसते. कांदा व्यवस्थित शिजला गेला की त्यामध्ये आपण हिरवी मिरचीचे काप आणि खुडलेला लसूण टाकणार आहे. याला आपण छान शिजवून घेणार आहे. खुडलेल्या लसूणची टेस्ट पण खूप छान लागते बघा. व्यवस्थित आपले कांदा मिरची लसूण व्यवस्थित शिजला गेलं की त्यामध्ये टाकणार आहे आपण मसाले, म्हणजे हळद, तिखट, धनापूड टाकायचा आहे. मस्त मिक्स करायचा आहे. मसाले करपू नये किंवा जळू नये यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकणार आहे. व्यवस्थित आपले मसाले सगळं शिजला गेलं की त्यामध्ये आपण बॉइल्ड बीटरूट टाकणार आहे, म्हणजे बीटचे काप टाकणार आहे. तुम्ही खिसूनही टाकू शकता. मी परत तुम्हाला एकदा सांगते. छानपैकी याला मिक्स करायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. बघा आपला बॉइल्ड बीटरूट आहे, ऑलरेडी बॉइल्ड आहे, शिजलेला आहे, पण तरीही आपण याला झाकण ठेवून मस्तपैकी एक वाफ देणार आहे. बघा आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं याला वाफ द्यायची आहे. वाफ यासाठी द्यायची आहे की बीटरूटला आहे की नाही मसाले मीठ वगैरे सगळं व्यवस्थित लागला गेलं पाहिजे. त्यापूर्वी आपण टाकणार आहे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. तुम्ही शेंगदाण्याचा कूट खात नसाल किंवा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ओलं नारळाचं खीस पण टाकू शकता. मस्त बारीक खीस टाकायचा आहे आपल्याला, मिक्स करायचं आहे. बघा खमंग अशी आपली भाजी तयार होते. बघा तुम्ही अशा पद्धतीने चमच्याने खाऊ शकता, खूप टेस्टी लागते बघा. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आपण झाकण ठेवणार आहे आणि याला मस्तपैकी एक वाफ काढणार आहे. 2 ते 3 मिनटं वाफ काढायची आहे. खमंग अशी आपली भाजी तयार होते. वाफ दिल्यानंतर आपण त्यामध्ये छानपैकी कोथिंबीर टाकणार आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहे आणि थोडंसं लिंबू टाकणार आहे. चटपटी आपली बीटरूटची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, मला भरभरून सपोर्ट करा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. मी केला आहे बीटरूटची भाजी मस्तपैकी शेवग्याच्या शेंगाच्या परोठ्याबरोबर सर्व. तुम्ही तुमच्या आवडीच्या परोठ्याबरोबर किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता किंवा तुम्ही असेही चमच्याने खाऊ शकता. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.